हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता चाललेलो आहोत आम्ही बाहेर. बाहेर याच्यासाठी चाललेलो आहोत, जे रेशन कार्ड आहे त्याच्यासाठी आम्हाला के वाय सी करायचं आहे. तर माझं झालेलं आहे के वाय सी, यांचं नाही झालेलं, कारण हे होते अमेरिकेला. तर घरनं फोन आला की के वाय सी करून घ्या म्हणून, तर त्याच्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत. तर हे गेलेलं आहे पुढे, तर मी पण चाललेले आहे. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत. श्रीला बाबांनी श्रीला बाबांनी उचलून घेतलेलं होतं.
पकड माझ्या.
मी मला असं वाटलं मी उलटं बोलते की काय. तर ती बोलते की पायी पायी चालायचं. श्रीला पायी पायी चालायचं बच्चा. हां, श्रीला पायी पायी चालायचं आहे. आणि आम्ही चाललेलो आहोत वन टू वन टू करत, कारण खूप जास्त लांब नाही आहे, जवळच आहे, पुढ पुढच्याच चौकामध्ये आहे. तर हे बोलले की चल. का बरं बोलले बाबा तुम्ही चल पायी पायी म्हणून?
एवढीच एक्सरसाइज.
अच्छा, कुणाची कुणाची?
ज्याची जास्त तब्येत आहे त्याची.
मला म्हणतात की ना तुझी तेवढीच थोडीफार तब्येत कमी होईल, चल पाय पाय. तर म्हणून आम्ही चाललेलो आहोत पाय पाय. आणि श्रीला पण खूप जास्त आवडतं पायी चालायला, खूप जास्त. का ग श्रीऊ, तुला पायी चालायला आवडतं? हां, कशी हसते. आणि मी जर पर्स वगैरे काही हातात घेतलं ना तर मला पकडायचं टेन्शन नसतं. आता माझी श्रीऊ मोठी झाली, लगेच म्हणते आई माझ्याकडे दे. आणि कसं पकडते बाळा, दाखव तू कसं पकडलं. ये असं पकडते. तर आता ती चाललेली आहे बाबांसोबत. आता बाबा आल्यापासून ना ती कंटिन्यू बाबांसोबतच असते. आणि माझं थोडंसं टेन्शन आता कमी झालेलं आहे बाबांना परीला सांभाळण्याचं. बाबांना तर सांभाळावंच लागतं, परीला सांभाळण्याचं टेन्शन कमी झाले का हो बाबा? बाबा तुम्हाला कोण सांभाळतं?
माझी आई.
<laughs>
तुझी आई नाही, माझी आई.
परी तुला कोण सांभाळते?
माझी आई. तुझी नाही, माझी आहे.
तुझी आई.
तुझी आहे.
ते बोलताय की माझी आई सांभाळते. नीला वाट परीला वाटलं की बाबा म्हणताय ही माझी आई आहे. ती म्हणती नाही बाबा ही माझी आई आहे. म्याव. आला पण बघा बोलता बोलता पुढचा चौक. श्रीऊ तुला फ्लावर पाहिजे? हे बघ
हे वाला तो हे वाला हे वाला हे वाला घे ना, छान आहे बघ.
घे. ते खाली माती आहे ना बाळा, धूळ आहे त्याच्यावर खूप.
घे.
हे घे.
<laughs> वाव, कुणाला देणार? बाबांना देणार की आईला देणार? आता फ्लावर फुल कुणाला देणार? मला. हा ठीक आहे, चालेल, तुला घे. पटपट चला, आपल्यासाठी ओपन नाही ठेवणार आहे. आता चाललोय तर खरी आम्ही, पण चालू असेल तर बरं होईल, नाहीतर मग काय. श्रीने ना आता आईस्क्रीमचं शॉप बघितलं बरं का इथे, तर लगेच हट्ट करायला लागली बाबांकडे, तुम्हाला दाखवते.
इकडे ये. काय घ्यायचं मला? मला पादे, एक पादे बघ, पादे ना मला, माझी पादे.
आणि उभी राहिली रस्त्यावर आणि बाबांना म्हणतेय की बाबा ऊ बाबा ऊ. आता त्यांचं चाललंय बरं का प्यार. बाबा म्हणते एक पा दे, मग तुला काय पाहिजे ते. आता चाललेत बघा. बाबा तिला चिप्स घेण्यापेक्षा ना, ऐका ना, चिप्स घेण्यापेक्षा ती डब्यातली छोटी आईस्क्रीम घ्या, चिप्स नका घेऊ. हम्म काय नाही एवढं, तिला सवय झाली, सवय झाली तिला.
ही वाली
छोटी वाली, छोटी वाली, जास्त पण नाही खायची सोना
कोणती घ्यायची?
आईस्क्रीम.
बाकी आईस्क्रीम
आता खुश? बाबांना पा दे, चल. ये.
Feels like a curse. 'Cause every time when I try to run, it hurts. The way that it burns. Feels like I melt through the earth. I've tried.
Hello friends, तर आता आम्ही चाललेलो आहोत झुडिओला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. वरती मुलांचे आणि जेंट्सचे.
पॅन नाही आहे ना?
हो चांगलं आहे.
हे आवडलं मला, तिला छान पण वाटेल ना.
तुझा ड्रेस आहे कोणता?
वाव बाबा,
तू तुझा आहे तो वाला घ्यायचा. हम्म, घेऊ थांब इकडे.
बाबा हे कपडा बघा ना बाबा.
बाबा, ओ बाबा, मी पहिले इथं होतो ना, मग मी तिथून इकडे कसं काय आलो?
पळत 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 गेला ना तो अशी.
बाबा, इथून आलो. बाबा, कपड्यांचं कुठं खोललं सोडून. हे बघा, आता मी इकडे तिकडे.
तर ना मी आता श्रीसाठी ना ड्रेस चॉईस केलेले आहेत, एवढे सारे खूप सुंदर सुंदर आहेत. आता मी तिला ट्राय करून बघते कसे दिसत आहे कसे नाही. तर इथे छान आहेत, रेट थोडेसे हाय असतात पण कपड्यांची क्वालिटी छान असते, म्हणून म्हटलं आता इथे थोडेसे ट्राय करू. तिच्या बाबांनी आणले तर अमेरिकेवरनं खूप सारे कपडे, पण एक असतं ना की आपण शॉपमध्ये आलो आणि आपल्याला एखादा ड्रेस आवडला तर आपण तो घेतो, तसंच काहीतरी झालंय. मला खूप सारे आवडले आहेत. आता यातनं मी चॉईस करते, जे जे तिला छान दिसेल ते मग मी तिला घेते.
इथे मला जेवढे ड्रेस आवडले तेवढे मी प प्रत्येक ड्रेस परीला ट्राय करून बघितला. जे जे आवडले ते आम्ही घेतलेत. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि वीरला एक ड्रेस आवडला की तो त्यालाही आवडला आणि आम्हालाही आवडला, तो आम्ही घेतलेला आहे, पण मी व्हिडिओमध्ये दाखवलेला नाही आहे. पूर्ण व्हाईट कलरचा आहे आणि इकडे श्रीला मी ट्राय करत होते आणि यातनं आम्ही दोन चॉईस केले जे की ते तिच्या बाबांना आवडले आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. इथे झुडिओमध्ये ना म्युझिक चालू होतं, त्याच्यामुळे मला इथं व्हॉईस ओव्हर करावा लागतो आहे. तर मी इकडे श्रीला ट्राय करते आणि पाठीमागे वीरचं बघा काय चाललेलं आहे. तर त्याला पाहिजे होता नाईट ड्रेस. तो बोलत होता की आई मला बरमुडा आणि टी शर्ट हवा आहे. तर तो बघत होता, त्याने ट्रायही केला पण त्याला छान दिसत नव्हता कारण थोडासा मोठा होत होता, त्यामुळे आम्ही तो घेतला नाही. पण एक शर्ट आहे व्हाईट कलरचा, तो त्याला आवडला. आणि आता हा जो आहे श्रीू घालते आहे हा आम्ही फायनल केलेला आहे. आणि याच्या आधीचा जो तिने व्हाईट ट्राय केला तोही आम्ही फायनल केलेला आहे. आणि इकडे श्रू मला शोधत होती की आई तू कुठे गेली. तर मी अजून परीला ड्रेस चॉईस करत होते, पण मला दोनच ड्रेस चॉईस झाले, ते मी तिच्यासाठी घेतलेत. आणि ती हा ड्रेस काढायला तयारच नव्हती कारण तिने जो घातलेला होता अंगामध्ये तो तिला खूप आवडला. आणि मी तिला बोलत होते की आपण अजून दुसरा ट्राय करू, तिने मला काही ट्राय करून दिला नाही, म्हणून आम्ही दोनच घेतले कारण हा जबरदस्ती तिच्या अंगातनं काढावं लागलं बिल करण्यासाठी. आणि मग आम्ही दोन घेऊन निघालो. तर वीरला हा खूप आवडलेला होता. पॅन्ट
आवडले, मी हा एक डन केलेला.
आहे आणि हा एक केलेला आहे. तर हे दोन घेतलेले आहे. श्रेयचं चालले की दुसरे घ्यायचे, पण मला हे जे आवडले ते मी चॉईस केले. तर वीर बघतोय अजून, त्याला काही चॉईस होत नाही. जो आम्हाला आवडला तो त्याला नाही आवडला आणि त्याला जो आवडला तो आम्हाला नाही आवडला. बघू आता घ्यायचंय बाळा. कोण?